दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आमद, दाता की आमद, मक्की की आमद, कभी कभी तो कोई नवाजे, कभी कभी तो कोई नवाजे.
ओझर येथे ईद-ए-मिलाद उत्सव शांततेत व भक्तिमय वातावरणात साजरा. ओझर, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. ओझर येथे ईद-ए-मिलाद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीला चांदणी चौकातून सुरुवात होऊन राजवाडा, राणा प्रताप चौक, संभाजी चौक, बाजारपेठ, बस स्टँड रोड, तांबट गल्ली मार्गे अत्तार गडले येथे शांततेत समाप्त झाली. मुस्लिम भाविकांनी सरकार की आमद महरबा आणि आका की आमद महरबा अशा भक्तिमय घोषणांनी वातावरण भारावून टाकले. या उत्सवात अन्नदानाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच विविध ठिकाणी पाणी व प्रसाद वाटप करण्यात आले.
ईद मिलाद नबी के जुलूस के मौके पर तमाम हमारे ओझर के ओझर के अतराफ के जो भी हमारे मुस्लिम भाई आए हुए, मैं तमाम लोगों का तहे दिल से सुन्नी बरेलवी मुस्लिम कब्रस्तान और ईदगाह ट्रस्ट की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ. और जुलूस एकदम शांतते से चल रहा है, कोई भी बात की दिक्कत नहीं है. अल्लाह ताला उसको कामयाब करे, बस यही दुआ करता हूँ.
उत्सवात आमदार दिलीप काका बनकर, माजी आमदार अनिल कदम, माजी सरपंच प्रदीप आहिरे, राजू शिंदे, प्रशांत अक्कर, ओझर police स्टेशनचे पी आय अरुण धनवटे आणि पिंपळगाव police स्टेशनचे पी आय तिवारी साहेब उपस्थित होते. मुस्लिम समाजाने ओझर police स्टेशनचे आभार व्यक्त केले. या मिरवणुकीत हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन झाले. अनेक ठिकाणी प्रेमभाव आणि शांततेत उत्सव साजरा झाला. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.